नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याचे धपाटे. दुधी भोपळा हा शरीरासाठी खूप छान असतो. जसं की दुधी भोपळ्याने कफदोष कमी होतो, पित्तदोष कमी होतं आणि ब जीवनसत्व मिळतं. पण आमच्याकडे दुधी भोपळा कुणाला आवडतच नाही, म्हणून मी म्हटलं आज दुधी भोपळ्याचे धपाटे बनवावं. इथे मी दुधी भोपळाची स्किन काढून घेतली, खिसून घेतला. ताटामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं, अर्धी वाटी बेसन पीठ, लाल तिखट, हिंग, हळद, मीठ आणि यामध्ये ओवा घातला, जिरं घातलं, खीस घालून सगळं जिन्नस एकजीव केलं. थोडासा हिंगही घातलं, थोडं थोडं पाणी घालत याचं घट्टसर कणिक मळून घेतलं व तेल लावून एक पाच मिनटासाठी बाजूला ठेवलं. जास्त जाडही नाही न जास्त पतलीही नाही, अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे आणि तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतं त्या शेप तुम्ही देऊ शकता. तर इथे मी स्क्वेअरमध्ये बनवलेले, माझ्या मुलांना स्क्वेअरमध्ये फार आवडतं, तर मी स्क्वेअरमध्ये बनवले. एक नंबर धपाटे झालेले. कुणी याला पराठाही बोलतात, पण आमच्याकडे धपाटे बोलतात. आणि मुळात म्हणजे आमच्याकडे दुधी भोपळ्याला कद्दू बोलतात, कद्दूचे धपाटे. तर मग इथे दुधी भोपळा सांगितला मी, कद्दूही बोलतात आमच्या गावाकडे पण आणि माझ्या माहेरी पण कद्दूच बोलतात. आणि मी एक थापून बघितला, हाताने थापून पण खूप छान झालेला, पण जरा शेप वेडावाकडा झाला होता आणि थोडासा जाडसर झाला होता. एक नंबर रेसिपी झालेली. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.